रव्याचे लाडू खायला आवडतात पण ते बनवता येत नाही. चला तर मंडळी, मऊसूत तोंडात विरघळणारे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहूया.
स्वामी समर्थ.
रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी बारीक रवा घेतला आहे, जो बाजारामध्ये सहज उपलब्ध असतो. तर तो रवा आणल्यानंतर आधी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये अशी कच असते, ती कच काढून घ्यायची आहे. त्यानंतर एका जाड भांड्यामध्ये आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. इथे मी ट्रायप्लायची कढई घेतली आहे इंडस व्हॅलीची, आणि इंडस व्हॅलीची प्रोडक्ट खरंच खूप छान आहेत, म्हणजे जाड असतात आणि असं करपण्याचे चान्सेस खूप कमी असतात. तर इथे मी पाव किलो रवा घेतला आहे, वजनी प्रमाण म्हणाल तर, आणि वाटीने मोजलं तर 4 वाटी घेतलं आहे मी. त्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकते, कारण मिठाने गोडाची चव अजून खूप छान येते. लक्षात ठेवा, जास्त आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे, फक्त चिमूटभर टाकलं आहे. रवा मी आधी सुक्का भाजून घेतला आहे, छान हलका झालेला आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं आपल्याला तूप टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा खमंग भाजून घ्यायचं आहे. हे सगळं करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही जास्त करायची नाही आहे, मीडियम टू स्लो गॅसवरच आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. अरे देवा, मी तर ड्रायफ्रूट भाजायचेच विसरून गेली. चला तर म्हणते काही टेन्शन नाही, कशाला जास्त भांडी भरायची. इथे मी हा रवा भाजून झालेला आहे, तो बाजूला केला आहे. मध्यभागी थोडंसं तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहे ते ह्यामध्ये घ्यायचं. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, पण ड्रायफ्रूटने लाडूचे चव अजून खूप छान होते. तर इथे मी ड्रायफ्रूटसुद्धा भाजून झालेले आहे, ते मिक्स करते आणि शेवटी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे अर्धी ते पाऊण वाटी मैदा. मैद्यामुळे काय होतं की आपल्या रव्याच्या लाडूला छान असं बाइंडिंग येतं आणि चवीलासुद्धा छान लागतात. आपला मैदासुद्धा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता ह्यामध्ये टाकते मी पिठी साखर. 4 वाटी रवा असेल तर 2 वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायचं आहे आणि पिठी साखर आपण ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे, नाहीतर काय होईल की साखर आहे ना ती अशी घट्ट होईल आणि मग लाडू बिघडतील. कढईची जी उष्णता असते आणि रव्याची जी उष्णता असते ना त्याच्यामध्येच जी साखर आहे ती छान अशी मेल्ट होते. व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि लाडू वळायला घ्यायचे आहे. कढई गॅसवरून खाली उतरून घ्यायची आहे आणि शेवटी ह्यामध्ये वेलची जायफळ पूड टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची जायफळ पूडमुळे काय होतं की लाडूची चव तर खूप छान येतेच, पण एक फ्रेग्रन्ससुद्धा खूप छान येतो. हे मिश्रण थोडं कोमट गरम असतानाच आपण लाडू वळून घेऊया आणि पाहू शकता किती इझिली लाडू वळता येत आहे. जर इनकेस लाडू नाही वळता आले तर काय करायचं, तूप थोडं गरम करायचं आणि ते ह्यामध्ये टाकायचे. ही झाली पहिली टीप. दुसरी टीप म्हणजे जर लाडू नाही वळता येत असेल तर मग हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि फक्त एकाच सेकंद फिरून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की तूप रिलीज होतं आणि लाडू छान वळता येतात. तर पाहू शकता मस्त आपले गरगरीत लाडू तयार आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही लाडू केलात तर 100% तुमचे लाडू बिघडण्याचे चान्सेस नसतात. तर नक्की करून पहा आणि आपला गणपतीचा सण मस्त आनंदामध्ये आणि जल्लोषात साजरा करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. एन्जॉय.